नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांचा निवडणूक लागेलच हे प्रत्येकाला अंदाज होता. पहिली कोणती लागती हा सुद्धा अंदाज काही राजकीय पक्षांना होता आणि त्याचप्रमाणे आज निवडणूक आयोगाने ह्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. आणि मला वाटतं प्रत्येक पक्ष ज्या पद्धतीने तयारी करतो ते त्यांनी केलेली आहे. मधल्या काळामध्ये जे काही दुबार नाव नोंदणी किंवा इतर जे काही मोर्चे वगैरे निघाले त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने कोणतेही त्याचं कारण दाखवलेलं नाही आणि त्यांनी एवढंही सांगितले की आम्ही आमच्या पद्धतीने दुबार मतदार जे काही होते ते कमी केलेले आहेत. आता आपल्याला हे फायनल यादी जेव्हा प्रसिद्ध होतील, ज्या यादी आज सीज केलेल्या आहेत 1 जुलैच्या, तर त्या जेव्हा प्रसिद्ध होतील त्या टायमाला नेमकं त्यातले किती नावं गळालेत हे आपल्याला पाहायला मिळेल.
यावेळी दुबार मतदाराच्या वेळी प्रामुख्याने निवडणूक आयोगाकडनं सांगण्यात आलं की जिथे दुबार मतदान होईल, म्हणजे ज्याचं नाव दुबार असेल त्याच्या समोर दोन फुल्या या येतील आणि ते ओळखलं देखील जाईल आणि त्यानंतर त्याच्या पुढे एक नाव कमी केलं जाईल असं देखील स्पष्ट होतं.
तेच सांगतो की आता पूर्ण याद्या प्रसिद्ध होऊ द्या. आता निवडणूक आता त्यांनी घोषणा केलेली आहे, आता याद्या प्रसिद्ध होतील, ते यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जे जे नावं दुबार दिसतील त्या संदर्भामध्ये त्या त्या भागातील कार्यकर्ते असतील किंवा तिथलचे कोणी उमेदवार असतील ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात आणि त्या पद्धतीने त्यांचे नावं कमीसुद्धा होऊ शकतात असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. परंतु जोपर्यंत हा घोळ याद्या प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत हा राहणार आहे.
जर विरोधक असमाधानी आहेत.
राज ठाकरे असं म्हणतायत की ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी एकाच मोबाईल नंबरवरती 2000 मतदार असणं किंवा एकाच पत्त्यावरती 50-60 मतदारांची नोंदणी असणं आणि याच्यावरती निवडणूक आयोगाकडे उत्तर नसणं हा एक प्रकारे मतदारांचा ढळढळीतपणे अपमान आहे असं त्यांनी म्हटलं.
नाही, एका मोबाईल नंबर सेम असलेले असे जर काही नावं असतील तर निश्चित याचं सगळी चौकशी केलीच पाहिजे ना, होईलच. आता तुम्हाला याद्या प्रसिद्ध होईपर्यंत आज कसं सांगता येईल कुणाची नावं किती डबल आहेत, म्हणून याद्या प्रसिद्ध होऊ द्या. जे सीज केलेले ते आता प्रसिद्ध आता होतील त्याच्यानुसारच आपल्याला त्याच्यावर ऑब्जेक्शन घेता येईल.
सर, मुंबई महानगरपालिकेचे जे सफाई कर्मचारी आहेत, ते ज्या गाड्यांवर काम करतात त्या गाड्या अत्यंत दुरावस्थेत आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे, अशा प्रकारचं लोकशाहीने समोरही आणलं आणि या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झालाय. महानगरपालिकेचे जे कॉन्ट्रॅक्टर ते देखील पुढे दिले जात नाहीत. कसं बघताय सगळ्या घोटाळा?
मुंबई महानगरपालिकेच्या ज्या काही गाड्या आहेत, ज्या सफाई कर्मचारी ज्याच्यावर काम करतायत त्या मुळात चांगल्या असल्या पाहिजेत. दुसऱ्याचं आरोग्य जपताना आपल्या कर्मचाऱ्याचं सुद्धा आरोग्य धोक्यात येऊ नये याची काळजी महानगरपालिका आयुक्तांनी घेतली पाहिजे. या संदर्भामध्ये जी काही आता बातमी प्रसिद्ध झाली त्यानुसार मला वाटतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दखल घेतली असावी आणि तशा सूचनासुद्धा त्यांना देण्यात येतील.
काल अजित पवारांची
निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होतात, विरोधकांनी पत्रकार परिषद घेत त्याच्यावरती आरोप केले निवडणूक आयोगावरती. पुन्हा सेकंड पार्ट आम्ही दाखवतो मत चोरीचं काय असतं ते, असं त्यांनी रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
आता हे दाखवा ना. आता बघा, एकदा निवडणूक आयोगाने त्यांचा प्रोग्राम डिक्लेअर केला, हे कशाच्या आदेशानुसार? मुख्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार. आणि जेव्हा निवडणूक आयोगाने आपला प्रोग्राम जाहीर करतं त्यामध्ये बदल करता येत नाही. जर त्याच्यावर काही आक्षेप असेल किंवा थांबवायचं असेल, जे काही पर्याय त्यांच्याकडे उपलब्ध असतील त्याचा त्यांनी वापर करावा. यापासून कुणालाही थांबवलं गेलेलं नाही.
अजित पवारांची काल बैठक झाली, त्यांच्या बैठकीमध्ये खास करून मराठवाड्या संदर्भात बैठक झाली. तिथल्या स्थानिक नेत्यांचं किंवा पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे, आपण एक वेळ भाजप बरोबर जाऊ पण शिवसेनेसोबत आपण गेलं नाही पाहिजे.
कार्यकर्ता ज्या ज्या त्या त्या ठिकाणची सिच्युएशनवर बोलत असतो. काही बोलतात शिवसेनेबरोबर जाऊ, काही बोलतात भाजपबरोबर जाऊ, काही बोलतात राष्ट्रवादीबरोबर जाऊ, काही म्हणतात स्वतंत्र लढू. हा त्या कार्यकर्त्याचा असलेलं मत आहे, ते नेत्याने ऐकून घेतलंच पाहिजे. परंतु ह्या युतीचा निर्णय अखेरला युतीमधले देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघही नेते एकत्र बसून घेणार आहेत. म्हणून कार्यकर्त्याचं मत जाणून घेणं म्हणजे युती झाली किंवा युती तुटली असं होत नाही.
आज दिल्लीत देखील सुप्रीम कोर्टात महाविकास आघाडीचे नेते गेलेले आहेत याच निवडणुकांसंदर्भात. कसं पाहता याकडे आपण?
दिल्लीत गेले तर आता सुप्रीम कोर्ट त्याच्यावर काय त्यांचं ऐकून घेते नाही घेत किंवा त्याच्यावर काय निर्णय देते हे आता काही दिवसात कळेल.
महाविकास आघाडीला लवकर निवडणुका नको आहेत. त्यांचे नेते असतील, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे, सर्वांचंच हेच मत आहे का लवकर निवडणुका नको आहेत. आपलं पूर्ण पेज संपून
अहो, निवडणुका लवकर घेतल्या नाही तर निवडणुका का घेत नाहीत? निवडणुका घ्यायला लागले तर का घेतात? हे डबल ढोलकी वाजवण्याचा प्रकार आहे. म्हणून निवडणुका हे होणारच होत्या. हे काय आजपासून आहे का? अनेक दिवसापासून चाललेलं आहे. आणि हे सगळे घोळ जे आहेत हे आता का दिसतंय तुम्हाला? आणि असले तरी ते निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून द्या किंवा तिथलच्या जो काही आरो असेल त्याच्या लक्षात आणून द्या.
पुन्हा एकदा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय असा देखील आरोप होतोय, खरंय?
या निवडणुका कार्यकर्त्याच्या आहेत, लोकल लेवलच्या असतात. यामध्ये कोणताही नेरेटिव्ह सेट होत नसतो. लोकांना तिथलचा असलेला उमेदवार हा महत्त्वाचा असतो.
Thank you sir, thank you sir.